यानंतर बघूयात वेगवान घडामोडी. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची आज पहिली पुण्यतिथी. अटल स्मृती स्थळावर वाजपेयींना श्रद्धांजली वाहण्यासाठी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी श्रद्धांजली वाहिली. आज मुंबईत नारायण राणेंच्या झंझावात या आत्मचरित्राचा प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. प्रकाशन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गैरहजर राहणार असल्यानं नितीन गडकरी आणि शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. मराठवाड्यात कृत्रिम पावसाचा दुसरा प्रयत्न आजपासून होणार आहे. यासाठी आता अमेरिकन कंपनीला कंत्राट दिल्याची माहिती राज्याचे पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. कृत्रिम पावसाचे जगात सर्वाधिक विकसित तंत्रज्ञान अमेरिकेत असून या कंपनीनं नव्याण्णव टक्के पावसाची हमी दिल्याचं लोणीकर यांनी म्हटलंय. सांगली हरिपूर गावामध्ये जीवनावश्यक वस्तू आणि धान्य वाटप करण्यात आलं. पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलंय. सांगलीमध्ये महापूर आला आणि होत्याचं नव्हतं झालंय, मात्र जोवर सांगली जिल्हा व्यवस्थित होत नाही तोपर्यंत मी सांगलीमधून जाणार नाही असा विश्वास सुभाष देशमुख यांनी गावकऱ्यांना दिला. सांगली आणि कोल्हापुरातील पूरग्रस्तांसाठी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवारांनी महत्त्वाच्या घोषणा केल्यात. व्यापाऱ्यांना जीएसटी सादर करण्यासाठी मुदतवाढ करून देण्यात आली आहे. शेती उद्ध्वस्त झाल्यानं वन मंत्रालय शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी ऐंशी टक्के अनुदानही देणार आहे. जायकवाडी धरण भरत आल्यानं या धरणातून गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. दोन दरवाजांमधून आणि विद्युत गृहांच्या गेटमधून मिळून दोन हजार सहाशे सदतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आणि त्यामुळे मराठवाड्यात गोदावरी नदीकाठावरील गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूर सांगलीतील आलेल्या महापुरात शाळा देखील उद्ध्वस्त झाल्या असून विद्यार्थ्यांची पुस्तकं, वह्या यासह शालेय वस्तू वाहून गेलेल्या आहेत. संकटात सापडलेल्या विद्यार्थ्यांच्या मदतीला येवला शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी खाऊच्या पैशातून पुस्तकं, वह्या यासह इतर शालेय वस्तू खरेदी करून पूरग्रस्त विद्यार्थ्यांना पाठवलेले आहेत. ठाण्यामध्ये सेना भाजपात वाद समोर आलाय. ठाण्यात उद्यानाच्या उद्घाटन कार्यक्रमात युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंसमोर भाजपच्या नगरसेवकांनी गोंधळ घातला. ठाणे महापालिकेच्या सुविधा भूखंडावर साकारण्यात आलेल्या उद्यानामध्ये पाच महिन्यांपूर्वी भाजपच्या रवींद्र चव्हाणांनी उद्घाटन केलं होतं, तेव्हा त्याचं नाव आधी स्वर्गीय वसंत डावखरे असं होतं. मात्र काल दुसऱ्यांदा आदित्य ठाकरेंच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलं आणि तेही नाव बदलून. भिवंडी परिसरातील मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत. याच मार्गावर पिंपळास इथं भंगार घेऊन जाणाऱ्या ट्रकला खड्ड्यामुळे अपघात झाला. यामध्ये ट्रकचा चक्काचूर झालाय. सुदैवानं ट्रक चालकानं उडी मारल्यानं त्याचा जीव वाचलाय. उल्हासनगरमध्ये लिंक रोड भागातील पाच मजली इमारत मंगळवारी पडली होती आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. महक नावाच्या या इमारतीला ती कोसळण्याआधी एक दिवस तडे गेल्याचं लोकांच्या लक्षात आलं होतं आणि त्यानंतर सोमवारीच या इमारतीतल्या एकतीस कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. नुकत्याच आलेल्या पुरानं नाशिकमधील अनेक रस्त्यांवर खड्डे पडलेत, मात्र आता तर एक महाकाय खड्डा पडला. यामुळे सुयोजित गार्डनकडे जाणारा फॉरेस्ट नर्सरी पूल बंद करावा लागला. या पुलावरील दोन्ही बाजूंची वाहतूक रोखण्यात आली.
ऐन पावसाळ्यामध्ये रस्त्यावर पडलेले खड्डे आणि त्यात साचलेल्या पाण्यात निर्माण झालेले डास यामुळे नागरिक त्रस्त झालेत. महापालिकेकडे वारंवार तक्रार करूनही पालिकेनं दुर्लक्ष केल्यानं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं येथील नागरिकांनी रस्त्यावर उतरून पालिकेविरोधात आंदोलन केलं. महामेट्रो नागपूरतर्फे सुभाषनगर मेट्रो स्टेशन ते सीताबर्डी दरम्यान ट्रायल रनचं आयोजन करण्यात आलं होतं. खापरी ते सीताबर्डी दरम्यान प्रवासी वाहतूक सुरू झाल्यावर या मार्गावर मेट्रो सेवा कधी सुरू होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. गणेशोत्सवानिमित्त कोकण रेल्वेनं चाकरमान्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कोकणात जाणाऱ्या डबल डेकर आणि तुतारी एक्सप्रेसच्या डब्यांच्या संख्येमध्ये तात्पुरत्या कालावधीसाठी वाढ करण्यात आली. गणेशोत्सवादरम्यान होणारी गर्दी विभाजनासाठी हा निर्णय घेण्यात आला. नाशिकच्या मालेगावमध्ये आठ कोटी रुपये खर्चून तब्बल तेरा एकर जागेत उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाची इमारत बांधण्यात आली असून परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे, खासदार डॉक्टर भारती पवार, आमदार आसिफ शेख आणि परिवहनचे अधिकारी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिन आणि रक्षाबंधनाचं औचित्य साधून नवी मुंबईमध्ये पोलिसांनी रक्तदान केलं. कामोठे पोलीस स्टेशनच्या वतीनं पूरग्रस्तांसाठी हे रक्तदान शिबिर भरवण्यात आलं. यावेळेला पुरुषांसोबत महिला पोलिसांनीही रक्तदान करून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी योगदान दिलं. भारतीय संघासाठी आणि चाहत्यांसाठी आज महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज भारतीय संघाच्या नव्या स्टाफची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नव्या प्रशिक्षकाच्या नावाची घोषणा करण्यात येणार आहे. भारताचे माजी क्रिकेटपटू व्ही बी चंद्रशेखर यांचं त्यांच्या निवासस्थानी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. वयाच्या सत्तावीसाव्या सत्तावन्नाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर सिलेक्टर, प्रशिक्षक आणि समालोचक बनून त्यांनी क्रिकेटशी नातं जपून ठेवलं होतं. महाराष्ट्रासोबत कर्नाटकालाही पुराचा मोठा फटका बसलाय. मात्र मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी पूरग्रस्त गावांचं पुनर्वसन करण्यासाठी एक शक्कल लढवली आहे. पूरग्रस्त गावाला पुनर्वसन करण्यासाठी जी कंपनी दहा कोटींची मदत करेल त्या कंपनीचं नाव गावाला देण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली आहे. गुजरातचे पर्यटन मंत्री आणि भाजपा नेते वासन अहिर यांनी एक अजब कृत्य केलं. एका कार्यक्रमात त्यांनी चक्क अरुण जेटलींना श्रद्धांजली वाहिली आणि इतरां इतक्यावरच ते थांबले नाही तर उपस्थितांना मौन बाळगायला सुद्धा त्यांनी सांगितलं. वादग्रस्त विधान करून नेहमी चर्चेत राहणारी पाकिस्तानी अभिनेत्री वीणा मलिक पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काश्मीर बनेगा पाकिस्तान अशा घोषणा देणारा व्हिडिओ वीणाने इंस्टाग्रामवर शेअर केल्यानं भारतीय युजर्सनी तिच्यावर संताप व्यक्त केला आहे. स्वातंत्र्यदिनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्यानं अभिनेत्री ईशा गुप्ता चांगलीच ट्रोल झाली. ईशाने मात्र ट्रोल व्हायला सुरुवात होताच तत्काळ ती पोस्ट डिलीट केली आणि आपलं अकाउंट हॅक झालं असल्याचं सांगत आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. अक्षय कुमार आणि विद्या बालनचा एक व्हिडिओ नुकताच समोर आलाय. त्यामध्ये ते एकमेकाला मारण्याची ॲक्टिंग करत असल्याचं दिसतंय. अक्षय आणि विद्याचा हा कॉमेडी व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूप व्हायरल होतोय.
बधाई हो सिनेमातील आणि बालिका वधू मध्ये दादीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुरेखा सिकरी मागच्या दहा महिन्यांपासून अभिनय क्षेत्रापासून दूर आहेत. त्या फारच आजारी असल्याची माहिती मिळते. सुरेखा सिकरी यांना दहा महिन्यांपूर्वी ब्रेन स्ट्रोक झाला होता. अभिनेता प्रसाद ओक आणि थिएटर मालकांवर चांगला संतापला. एरे एरे पैसा दोन हा सिनेमा नुकताच रिलीज झाला आणि या सिनेमानं पहिल्या आठवड्यामध्ये चांगली कमाई केली. मात्र या आठवड्यात सिनेमाला स्क्रीन मिळण्यास अडचणी येत आहेत. प्रसाद ओकने याविषयीची एक पोस्ट त्याच्या फेसबुक अकाउंटवर शेअर केली आहे.